नमस्कार सखीनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग अशी झणझणीत रस्सेदार भाजी चणेमटची. या चणेमटच्या भाजीमध्ये मी सर्वच मिक्स घेतलं, वाटाणे, बरबटी, चणे, मठ हे सर्वच मिक्स घेतलं, तुम्ही घेऊ शकता. आता चणे मठ घेतलेत मिक्समध्ये, ते चार ते पाच जणांसाठी घेतलेले आहेत पावभर. या भाजीसाठी लागणारे साहित्य पाहू आपण.
आपल्याला म्हणजे आंघोळ करायची इच्छा होते.
चणे मठ, बरबटी, वाटाणे, मठ हे सर्व मी मिक्स घेतलेलं आहे. त्याच्यासोबत एक टोमॅटो, एक कांदा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी खोबरं खीस,
रबडी रबडी.
तिखट एक ते दीड चमचा तिखट, धना पावडर एक चमचा, चिमूटभर हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. स सर्वच जण चुलीवर गॅसवर बनवतात, मी ही चणेमटची भाजी चुलीवर बनवते. त्याच्यानंतर हे कढई मी चुलीवर ठेवली, अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवलं होतं याच्यामध्ये कढईमध्ये. त्याच्यानंतर एक टोमॅटो, कांदा, लसण, खोबरं हे मिक्सरमध्ये ग्रेव्ही तयार करून घेतली. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात मोहरी आणि जिरं याची फोडणी दिली. नंतर जी ग्रेव्ही केली ते पाच मिनटं कलसून घेतली, फ्राय करून घेतली. पाच मिनटं फ्राय झाल्यानंतर त्या ग्रेव्हीला तेल सुटल्यानंतर चणे मठ टाकले मिक्सवाले. तर याच्यानंतर एव झणझणीत अशी तरीदार चणे मटची भाजी झालेली आहे. सुगंधही खूप छान येतो. हे पाच ते दहा मिनटं शिजू द्यायची. हे पहा, चणे मठ शिजत आलेले आहेत. चुलीवरची भाजी खमंग झणझणीत खूप छान लागते, तुम्ही ट्राय करून पहा. आजचा मेनू आहे चणे मठ मिक्समधले वाटाणे, बरबटी, मठ हे सर्व मिक्स केलेले आहे याच्यामध्ये. आत आजचा मेनू आहे चुलीवरचे चणे मठ. लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.